नमस्कार मित्रांनो, Kajal Recipeमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट चुक्याची भाजी. ही भाजी आप आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला यासाठी लागणार आहे एक वाटी तुरीची डाळ. ही डाळ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहे. तसेच आंबट चुक्याची भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये आपण ही तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. तसेच यामध्ये आपण चिरून घेतलेली आंबट चुक्याची भाजी टाक टाकून घेणार आहोत. तसेच चवीनुसार मीठ, शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आणि थोडे पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे हे आपली तुरीची आंबट चुक्याची भाजी तर शिजलेली आहे. आता याला आपल्याला घोटून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत हिरवी मिरची, लसूण यांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. यात आपल्याला मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. मिरची, लसूण यांची पेस्ट आपल्याला टाकून द्यायची आहे आणि हे योग्य प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि आता शिजवलेली आंबट चुक्याची भाजी आपल्याला कढईत टाकून द्यायची आहे आणि हे योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. या भाजीला आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगली उकळीपर्यंत शिजू द्यायची आहे. आपण बघू शकता आपली आंबट चुक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी आपण बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकतो. आपली आंबट चुक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून द्यायची आहे आणि थोडे मीठ टाकून द्यायचे आहे किंचित, कारण सुरुवातीला आपण कुकरमध्ये भाजी शिजवताना मीठ टाकलेले आहे. अशा प्रकारे आपल्या आंबट चुक्याची भाजी बनवून ही तयार झालेली आहे. धन्यवाद.